ऊपर क्लॅप्स गो. एक दोन एक दोन एक दोन तीन, एक दोन एक दोन तीन, एक दोन एक दोन तीन. Very nice. एक ऍक्शन सॉन्ग आहे, ऐकलंच असेल तुम्ही. जे मच्छीमार लोक काय करतात, काय करतात? मच्छीमार करतात. कुठे? समुद्रात. ओके, त्यांची ऍक्शन काय असतं? हो भैया, हा हो भैया, बघितलंय? हा, हा. तो एक गीत घेऊया अगोदर, म्हणजे तेच असं आहे गाणं. Latavar Lata sagarachya lata, latavar lata sagarachya lata, आलं रे आलं रे, अरे जोशात मारवल मारवल र, आया हो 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 हो, आया हो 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 हो, हो भैया हो भैया. त्याप्रमाणे त्यांची ऍक्शन आहे. ओके, सर्वांनी छान करायचं आहे आणि आवाज सुद्धा काढायचा. तुम्ही जेवढे आवाज काढाल तेवढी माझा आवाज निघणार, जेवढ्या लोकांमध्ये आवाज निघणार नाही.
Latavar Lata sagarachya lata, लाटावरी लाटा सागराच्या लाटा, आल र आल र, अरे जोशात मारवल मारवल र, अरे जोशात मारवल मारवल र, अया हो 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 हो, अया हो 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 हो, हो हया हो हया. चौथीच्या चांदाची चंद्र लाजरी, चौथीच्या चंद्राची चंद्र लाजरी, पाण्याशी होडी कशी झुंज लावती, पाण्याशी होडी कशी झुंज लावती, निळा सावळ्या धाई दिशा. निळ्या सावळ्या धाई दिशा. आल्या र, आल्या र, जोशात मारवल मारवल र. अया हो हो हो, अया हो हो हो, होया होया. होडीवर आज चला नाचू गाऊया. होडीवर आज चला नाचू गाऊया. खंडोबाच्या रूपान देव पाहूया. खंडोबाच्या रूपाने देव पाहूया. आता मनाला भीती कशाची? आता मनाला भीती कशाची? नाही र, नाही र, जोशात मारवल मारवल र. अरे जोशात मारवल मारवल र. अया हो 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 हो, अया हो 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 हो, होया होया होया.
Like, like, subscribe, subscribe and share and share. Bye friend, bye friend.